पहिली अत्यंत संतापजनक वक्तव्याची अशी बातमी आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले तत्कालीन ATS प्रमुख हेमंत करकरे यांच्याबाबत मालेगाव स्फोट खटल्यातील प्रमुख आरोपी प्रज्ञासिंग ठाकूरनं धक्कादायक वक्तव्य केलं आहे. दहशतवाद्यांनी करकरेंना मारल्यानंतरच माझं सुतक सुटलं असं प्रज्ञासिंग म्हणतीये. करकरे मला दहशतवादी घोषित करण्यासाठी इरेला पेटले होते. पुरावे आणण्यासाठी आता मी देवाकडे जाऊ का असा प्रश्न त्यांनी मला विचारल्यावर मी म्हटलं हवं तर देवाकडे जा. त्यानंतर लगेच त्यांची हत्या झाली असा दावा प्रज्ञासिंग ठाकूरनं केलाय.
तुम्हारे कर्मों का कुकर्मों का दंड देने के लिए आज हम तुम्हारे समक्ष खड़े हो।
शहीद हेमंत करकरेंबाबत अत्यंत आक्षेपार्ह आणि संतापजनक असं हे विधान प्रज्ञासिंगनं केलेलं आहे आणि त्यांच्या मृत्यूनंच आपलं सुतक सुटलं अशा प्रकारचं विधान केलेलं आहे. राजकारणामध्ये सक्रिय झाल्यानंतर अतिशय धक्कादायक असं हे विधान केलेलं आहे. एकीकडे
इसको हराने के लिए मैं नहीं आई हूँ, इसको हराने के लिए मैं आपसे आह्वान नहीं कर रही हूँ, इसको हराने के लिए हम एक साथ संगठित नहीं हुए,
हेमंत करकरे ज्यावेळी शहीद झाले त्यावेळी त्यांच्या कर्तव्याबद्दल, त्यांनी निभावलेल्या कर्तव्याबद्दल संपूर्ण देशभरात त्यांच्याविषयी बोललं जात होतं. त्यांच्या शौर्याच्या गाथा संपूर्ण देश हा लक्षात ठेवतो आहे, लक्षात ठेवलेल्या आहेत. यापूर्वी अनेकदा त्या सांगितल्या गेलेल्या आहेत. मात्र या शहीद अधिकाऱ्याबाबत असे आक्षेपार्ह शब्द यापूर्वी कधीही कुणी काढले नव्हते जे साध्वी प्रज्ञासिंगनी काढलेले आहेत आणि ते केवळ आक्षेपार्ह शब्द नाही आहेत तर ते अत्यंत संतापजनक असल्याची देखील भावना आहे.
अपने को संभालने में और खड़ा करने में लग गए। जब वो मुझसे पूछा, तमाम सारे प्रश्न करता था, क्यों ऐसा क्यों हुआ, वैसा क्यों हुआ? मैंने कहा मुझे क्या पता, भगवान जाने। तो क्या ये सब जानने के लिए मुझे भगवान के पास जाना पड़ेगा? मैंने कहा बिल्कुल, अगर आपको आवश्यकता है तो आप अवश्य जाइए। आपको विश्वास करने में थोड़ी तकलीफ होगी, देर लगेगी, लेकिन मैंने कहा तेरा सर्वनाश होगा। इतनी यातनाएं दी, इतनी गंदी गालियां दी जो असहनीय थी मेरे लिए, और मेरे लिए नहीं किसी के भी लिए। मैंने कहा तेरा सर्वनाश होगा। ठीक 1.25 महीने में सूतक लगता है। जब किसी की यहां मृत्यु होती है या जन्म होता है तो सूतक लगता है। तो जिस दिन मैं गई थी उस दिन इसके सूतक लग गया था, और ठीक 1.25 महीने में जिस दिन इसको आतंकवादियों ने मारा उस दिन सूतक का अंत हो गया।